नांदूर शिंगोटे ते लोणी मार्गावर होणाऱ्या अपघातांच्या स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजने बातम्या प्रसारित केल्यानंतर दोन दिवसातच या ठेकेदाराने उपरस्ता वाहतुकीसाठी खुला करून दिलाय. नांदूर शिंगोटे ग्रामस्थांनी स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजचे आभार मानले. हॉटेल प्रियाल समोर घडलेल्या अपघातानंतर नांदूर शिंगोटे ग्रामस्थांनी जोरदार निदर्शनं करत या ठेकेदाराला धारेवर धरलं. यामध्ये ग्रामस्थ, पोलीस प्रशासन तसेच सामाजिक कार्यकर्ते दीपक बर्के यांच्या प्रयत्नांना यश आलंय. sangamner कडून तसेच nagar कडून येणारी वाहनं, नाशिककडून येणारी वाहनं ही सर्व वाहनं नांदूर शिंगोटे मार्गे लोणीकडे रवाना होत होती. यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघातांची मालिका सुरू झाली होती. रोज या ठिकाणी कुठला ना कुठला अपघात घडत होता. त्यातच नांदूर शिंगोटे गावाबाहेरून जाणारा बायपास रस्ता रस्ते महामार्गाने या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचं काम हाती घेऊन गेले चार ते पाच महिने होऊन देखील या ठिकाणी कुठलंही ठोस काम झालेलं नव्हतं. मात्र हा रस्ता त्यांनी वाहतुकीसाठी खुला केलेला नव्हता. या रस्त्यामुळे पुण्याकडून जाणारी वाहतूक ही उपरस्त्याने हॉटेल प्रियाल समोरून जात होती. या ठिकाणी सातत्याने अपघातांची मालिका सुरू झाली होती. या घटनेनंतर पोलीस प्रशासन, ग्रामस्थ, त्याचबरोबर युवा नेते दीपक बर्के यांच्या सर्वांच्या पुढाकाराने या ठेकेदाराला धारेवर धरत हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय.
आपण प्रत्यक्ष आता नाशिक पुणे नांदूर शिंगोटे गावाबाहेरून जाणाऱ्या बायपास रस्त्यावर उभे आहोत. गेल्या तीन ते चार महिन्यापूर्वी या ठिकाणी बायपास रस्त्याचे काम सुरू झाले. तेव्हापासून हा रस्ता वाहतुकीला बंद करण्यात आला होता. काम होऊनही सदरच्या ठेकेदाराने या रस्ता अडवून ठेवलेला होता. त्यामुळे जाणारी वाहतूक उपरस्त्याने जाऊन निमोण नाका मानोरी बायपासजवळ हॉटेल प्रियलच्या समोर या ठिकाणी गर्दी वाढत होती. त्या गर्दी वाढल्यामुळे अनेक अपघात घडत होते. दोन दिवसापूर्वी येथे मोठा अपघात झाल्यानंतर सदरच्या ठेकेदाराला नांदूर शिंगोटे येथील युवा कार्यकर्ते दीपक बर्के, ग्रामस्थ व पोलीस अधिकारी यांनी सूचना केल्यानंतर त्यांनी त्वरित हा मार्ग मोकळा केलेला आहे. गेल्या अनेक दिवसापूर्वीच हा मार्ग जर मोकळा झालेला असता तरी हा अपघात घडलेले नसते. मात्र अद्यापही यापुढे एक किलोमीटरवरती मानोरी बायपासवर पुलाचे काम चालू आहे, त्या ठिकाणी हीच परिस्थिती आहे. तेथील काम त्वरित लवकरात लवकर करून मार्ग हा वाहनांसाठी खुला करण्यात यावा अशी ग्रामस्थांचं या परिसरातील शेतकऱ्यांची मागणी आहे. नांदूर शिंगोटे प्रतिनिधी प्रकाश शेळके.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.